नमस्कार दादा. दादा, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली. तिकडे होता आपला बादल आणि पक्षा, इकडे शेरा आणि महाराष्ट्र लाडका बकासूर. काय सांगाल, कशी काय शर्यत झाली?
आज आम्ही बैल हा आमचा शेरा बैल बकासूरमध्ये पेरा करून आलो होतो. ज्यावेळेस आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला माहिती नव्हती का आमच्याबरोबर आमची गाडी एवढ्या चांगल्या प्रकारे होणार अशी कल्पना नव्हती. पण आम्हाला ज्याप्रमाणे सचिन दादांनी सांगितलं का आपण कोणावरती नाव न फिरवता आपलं स्वतःचं नाव देऊ आणि आपल्या नावावरती कोण फिरवेल त्याला आपण प्रथम प्राधान्य देऊ. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना सांगितलं का आपलं नाव देऊन ठेवा, जे जे कोणी फिरवेल त्यांना आपण प्रथम प्राधान्य देऊ आपल्या गाडीबरोबर संधी खेळण्याची. म्हणून अशा प्रकारे आम्ही नाव दिला होता सचिन दादांच्या नावाने. तर ती गाडी आमची पक्ष आणि बादल बरोबर झाली. जी गाडी पक्षा बादल ही गाडी मनुशेठ खानावकर यांच्या नावाने पळाली. त्याच्यामुळं आणि आम्हाला जी शेरा बैलाची जी जेव्हा आम्ही पल्ला बघितला, इथे पल्ला थोडा कमी वाटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा बकासूरमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर आमच्याकडे दोन प्रकारचे संघर्ष होते का बैलाला छकडी ही आम्हाला नाशिक लागते आणि बकासूरला सातारा लागते. त्याच्यामुळं बैल पळणार, किती पळणार, कसा पळणार ही आमच्या पुढे एकदम संघर्षाची गोष्ट होती. आणि त्याच्यामुळं बैलाने ज्याप्रमाणे आम्ही बैलावरती विश्वास दाखवला तो आम्हाला त्यांनी खरा करून
दादा, मराठाचा लाडका बकासूर आणि MP king शेरा हे दोघं पण एकत्र आले आणि छान पळाली गाडी. काय सांगाल त्याबद्दल?
सर्व प्रेक्षक वर्गांची हीच इच्छा होती की बकासूर आणि शेरा हा कधी एकत्र पळणार आणि ती एकत्र पळावी ही आमची खूप दिवसापासून इच्छा होती. आणि ज्या वेळेस मी सचिन दादांना फोन केलं की दादा आपण एक वेळा बकासूर आणि शेरा पळू, तर त्यांनी मला नाही नाही बोलले. ते एवढाच बोलले की बकासूर आता सध्या 3 फेऱ्यामध्ये बिझी आहे, ज्यावेळेस मी तुला फोन करेल त्यावेळेस बैल आणण्याची ताकद तुझ्यामध्ये ठेव, त्यावेळेस आपण गाडी नक्कीच पळू. आणि ती संधी मला त्यांनी 23 तारखेच्या मैदानात मिळून दिली. आणि त्यांनी मला फोन केल्याप्रमाणे मी बैल जसा फोन केला माझे मित्र पदम पटेल मगरिया यांना MPवर, त्यांनी त्यांचे सर्व कामकाज बाजूला ठेवले.
आणि माझ्या फोनला मान देऊन त्यांनी बैल इथे पलवण्यासाठी शेरा आणि बकासूर पलवण्यासाठी प्रेक्षक वर्गांना संधी मिळवून दिली, त्याबद्दल त्या दोन्ही मालकांचे मी आभार मानतो. आणि सचिन दादांनी मला बैल त्यांच्या बकासूरमध्ये पलवण्यासाठी संधी दिली, त्यांचे पण मी आभार मानतो. आणि प्रेक्षक वर्गांनी जो मला प्रेम दिला, आज ज्या शर्यतीमध्ये सर्वांनी जसा जल्लोष केला आणि आनंद व्यक्त केला, कुठल्याही प्रकारचा काही रागरोष न करताना एकदम चांगल्या प्रकारे शर्यत झाली. जे प्रतिस्पर्धी होते त्यांचा पण मी आभार मानतो. आणि सर्व जो छकडे छकडे मालक आहेत त्यांनी पण त्या शर्यतीचा एकदम चांगल्या प्रकारे आनंद घेतला, त्यांचे पण आभार मानतो. आणि शर्यत ही उत्कृष्ट प्रमाणे झाली आणि बैलांना, दोन्ही बैलांना, दोन्ही चारही बैलांना एकदम पाहिजे तेवढा म्हणजे मान सन्मान मिळाला.
दादा, आपण बघतो ना, यांची देखील इच्छा होती की आमच्या बकासूरमध्ये पलायचं आहे आणि लवकरच ती इच्छा पूर्ण झाली. काय सांगाल त्याबद्दल?
ज्या वेळेस मी MP वरून शेरा बैल हा मुंबईमध्ये पलवण्यासाठी आणला, त्यावेळेस दोन्ही म्हणजे जे माझे मित्र आहेत डॉक्टर नितीन डॉक्टर, हे चाळीसगावचे आहेत, त्यांनी मला सांगितलेलं आपण शेरा बैल मुंबईला पलवायचं आहे, अशी MPचे जे आपले पदम पटेल मगरिया त्यांचे चिरंजीव यांची इच्छा आहे, तर ती इच्छा आपल्याला दोन बैलामध्ये पूर्ण करायची आहे. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला खूप शिडी चढावी लागेल आणि त्या शिडीला आपण जसं पायऱ्या चढत चढत आजवर बकासूरसारखं बैल आणि मथुरसारखा बैल पण खूप संघर्षान एवढा मोठ्या थराला पोचलेले आहेत आणि आपल्याला पण तीच मेहनत कसरत करावी लागेल. पण ज्या वेळेस मी 2-3 शर्यती खेळल्यानंतर राहुल दादांना कॉल केलं, त्यांनी पण मला बैलासाठी नाही नाही बोलले. जर तसेच मी सचिन दादांना फोन केलं, त्याही पण मला बैलासाठी कधी नाही नाही बोलले, पण मला संधी मिळवून दिली आणि दोन्ही गाड्या या चांगल्या प्रकारे पळाल्या. आजवर मुंबईमध्ये मथुरमध्ये मला पहिला गुलाल मिळाला, सेकंड गुलाल हा बकासूरमध्ये मिळाला. खूप अभिमान वाटतो अशा मोठ्या बैलामध्ये पळाल्यानंतर बैल आणि नाव पण चांगल्या प्रकारे झालं.
बघतो ना आपण सहजासहजी मथुरमध्ये किंवा बकासूरमध्ये लवकर पल्ला भेटत नाही, पण तुम्हाला ते खूप लवकर यश भेटलं. काय सांगाल त्याबद्दल?
लवकर बोलला तर एका महिन्यात ही एवढी मोठी संधी मिळणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
आणि ही गोष्ट ही MP वरून जेव्हा मी बैल इकडे आणला आणि ती माझ्यावरती विश्वास दाखवून दोन्ही धन्यांनी मला साथ दिली आणि बैल पलवण्यासाठी संधी मिळाली, तर अभिमान वाटतो मला पण. आणि माझे मित्रांवरती मला चांगला हे ट्रस्ट वाटला की त्यांनी जेव्हा पण मी त्यांना फोन केलं का आपल्याला महाराष्ट्रामध्ये बैल पलवायचा आहे, मुंबईमध्ये विशेष करून, तर त्यांनी बैल कधी म्हणजे जे अडीअडचण त्यांच्या असताना सुद्धा मला माझ्याकडे बैल आणला, त्यांचे मी आभार मानतो.
नाही, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.